हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Kick Day. Kick डेचा मराठीत शाब्दिक अर्थ लाथ दिवस होत आहे. अँटी व्हॅलेंटाईन वीकचा दुसरा दिवस Kick Day आहे आणि 16 फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे नंतरचा दुसऱ्या दिवशी हा डे उजवला जातो. तुमच्या एक्स व्यक्तीने दिलेला तुमच्या जीवनातील सर्व नकारात्मकता आणि वाईट भावना दूर करणाऱ्याचा हा एक योग्य प्रसंग आहे. किक डेला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Kick Day is a day for the courageous to put an end to a relationship. दुसऱ्या वाक्य आहे, I wanted to wish you happy Kick Day because you are no longer a part of my life. तिसरा वाक्य आहे, हॅपी Kick Day.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.